मिरजेत पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारे यांना राष्ट्रपती पोलीस पदक मिळाल्याबद्दल महात्मा गांधी पोलीस ठाणेतर्फे जाहीर सत्कार. मिरज नगरीचे ओळख सितार देऊन सन्मान. कोल्हापूर परिक्षेत्र विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारे यांना केंद्रीय सरकारच्या वतीनं उत्कृष्ट प्रशासकीय सेवेसाठी केंद्रीय गृह मंत्रालयाचे राष्ट्रपती पोलीस पदक प्रदान करण्यात आल्याबद्दल महात्मा गांधी पोलीस ठाणेतर्फे जाहीर सत्कार कार्यक्रम संपन्न झाला आणि यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, मिरज विभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अजित सीद, महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्यासह मिरज शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांना मिरज शहराची जगप्रसिद्ध ओळख असलेली सतार भेट देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. सुनील फुलारी यांचे मिरज नगरीचे असलेले ऋणानुबंध तसेच त्यांचे विशेष कार्याचे कौतुक सिनर्जी हॉस्पिटलचे प्रसाद जगताप, प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांच्यासह विविध संघटनांनी केले आहे.
महानिरीक्षक माननीय श्री सुनील फुलारी सर, मिरज उपविभाग मिरज उपविभागाचे S D P O Shri Pranil Gilda, Miraj डिव्हिजनमधील सर्व पोलीस स्टेशन प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, अंमलदार, इथं उपस्थित मिरज शहरातील सर्व मान्यवर, सन्माननीय नागरिक, आज सरांचं या ठिकाणी वार्षिक निरीक्षण निमित्त भेट होती आहे आणि या भेटीदरम्यान आपण आवर्जून इथं उपस्थित राहिलात. या दरम्यान आपण सरांना जे President Medal for Distinguished Service मिळालेलं आहे त्याबद्दल सरांचा आपण हा इथं गौरव करत आहोत. मुळातच पोलीस सेवेमध्ये हे अत्युच्च मिळालेलं पदक आहे, याचा गौरव, याचा मान आणि हा सन्मान सरांनी आत्तापर्यंत विविध ठिकाणी जे कर्तव्य बजावलेलं आहे त्याची एक पावती आहे आणि सर्वच महाराष्ट्र पोलीस दलासाठी अतिशय अभिमानाची अशी गोष्ट आहे. या पदकासाठी आयुष्यभर खडतर परिश्रम जे घेतले जातात, जी सेवा समाजाला दिल्या जाते त्याची नोंद ही घेऊन हे पदक देण्याचा गौरव या ठिकाणी करण्यात येत आहे. सर, आम्हाला निश्चितच विश्वास आहे की आपल्या या पदकामुळे पूर्ण परिक्षेत्रामध्ये एक नवचैतन्य विभागामध्ये आलेलं आहे आणि प्रत्येक परिक्षेत्रातील अधिकारी, अंमलदार आपण ज्या पद्धतीनं काम केलेलं आहे आपल्या पावलावर पाऊल टाकून आम्ही त्या पद्धतीनं काम करू आणि निश्चितच आपल्या विभागाचा नावलौकिक त्या ठिकाणी उंचावू. पुनश्च एकदा मी आपल्या सर्वांचा आभार मानतो, आपण या ठिकाणी आलात.
Bureau report, S B N Marathi, Miraj.